मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलवर. तुम्हाला रोज हॉरर स्टोरी बघायला भेटेल किंवा एक हप्त्यामध्ये दोन या तीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहील. आतापर्यंत चांगला प्रेम दिला आहे, असाच प्रेम देत राहा. आणि तुमच्याकडे स्टोरी असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून तुमची प्रतिक्रिया सांगायला विसरू नका. तर चला वळूया आपण स्टोरीकडे. मित्रांनो, जी आजची स्टोरी आहे ती माझ्या संगती घडलेली आहे आणि मी तुम्हाला माझा जे एक्सपिरियन्स आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, एक दिवशी आम्ही ठरवलं की श्री क्षेत्र भीमाशंकरला फिरायला जायचं आणि आम्हाला तिकडची माहिती होती, कारण आम्ही तिकडचे स्था तिकडचंच आमचं गाव आहे, तर तिकडच्या गावची सगळी माहिती होती. आणि मी आणि माझा नवरा बाईकवर जाण्याचं ठरवलं. तर रात्रीचे आठ वाजता आम्ही निघालो मुंबईवरून आणि तिकडं जाण्यासाठी कमसे कम पाच ते सहा तास लागतात. अगर ट्रॅफिक असली तर सहा तास नक्की, ट्रॅफिक नसली तर इझिली आपण पाच तासात पोचतो. आणि रात्रीचा टाईम टाईम होता तर ट्रॅफिक पण कमीच असणार. तर आम्ही जेवण खाऊन निघालो इथून मुंबईवरून आठ वाजता आणि आम्ही निघालो गावाला जायला. बॅग वगैरे होती आणि म्हणजे पकडा ना मार्च महिन्याचा टायमिंग होता हा. आणि आम्ही त्या दिवशी भीमाशंकरलाच राहणार होतो, त्याकरता आम्ही तिकडे एक हॉटेल बुक केलेलं. म्हणजे मध्यरात्री गेलो का जाऊन झोपायचं, सकाळी पाचची आरती घ्यायची आणि फिरायचं आणि मग आपल्या घरी जायचं गावाला. तर हे आम्ही ठरवून निघालेलो आणि निघ निघालो तेव्हा आठ वाजलेले. तळेगाव गेलं, चाकण गेलं, खेड राजगुरुनगरमध्ये आम्ही रात्री साडे अकरा पावणे बाराला जसे पोचलो. आता तिथून आम्हाला भीमाशंकरला जायला एक दीड तास लागणारच होता. आणि आम्ही मग तिथं चहा वगैरे पेलो खेड राजगुरुनगरमध्ये आणि तिथून आम्ही निघालो पुढे जायला. एक एक गाव जात होतं आणि रात्रीचा टाईम, गावची लोकं कशी लवकर झोपतात. रोडवर स्ट्रीट लाईट वगैरे नव्हती कुठची, कुठे कुठे असली तर असली, बाकी आखा रोड सुमसाम, आजूबाजूला जंगलमधून रोड आणि आमची तेवढी एकच गाडी. गाडीचं पण तिकडं जास्त म्हणजे हे नाही आहे, रात्रीचं कधी जास्त गाडी वगैरे तुम्हाला दिसणार नाही. आणि कसे गावाकडचे लोकं, शेतकरी वगैरे, ते लवकर झोपायचे, सकाळी लवकर उठायचं, त्यांचा असा शेड्यूल असायचा. तर आम्ही निघालो रात्रीचे.
साडे अकरा वाजलेले वाटतं. आणि एक एक गाव जात होतो जात होतो. आम्ही पण आमच्या म्हणजे बातचीत आमच्या दोघांची चाललेली, हे ते दुनियादारी आपलं बोलत बोलत चाललेलो, म्हणजे झोप नाही लागावा दोघांना. तर आता आम्ही भीमाशंकरला जाण्यासाठी घाट चढलो. आता मी तुम्हाला गावचं नाव वगैरे सांगणार नाही, जिथं आमची हे आमच्या संगती जे झालेले घटना. आम्ही त्या घाटात चढलो. गाव घाटाच्या बाजूला एक म्हणजे बोर्ड असतो, ह्या फलानं गाव ढिकणं गाव बोर्ड असतो. बोर्ड वाचला मी, माझं लक्ष इकडं तिकडंच होतं, टाइमपास काय नाही, मग इकडं तिकडं बघत होते. गावाचं नाव वाचलं, घाट चालू झाला. अचानक एक ससा गाडीच्या मध्ये धावायला लागला. आता आजूबाजूला जंगल, लाईटी वगैरे नाही, फक्त ला गाडीची जे हेडलाईट चालू आहे त्याच्या प्रकाशात तो ससा धावत होता. जशी गाडी फास्ट चालवली का ससा फास्ट धावायचा, स्लो केली का स्लो धावायचा. आज लेफ्टला घेतला का लेफ्टला यायचा, राईटला घेतला का राईटला घे जायचा. म्हणजे असं चाललेलं घाट संपेपर्यंत. घाट संपायच्या अगोदर ससा साईडला गेला निघून जंगलात. मग ते बोलले असन घाबरलेलं असन किंवा हे म्हणून धावत असन, म्हणजे ठीक आहे. घाट संपला, परत एक घाट चालू झाला. जे मागं मी बोर्ड वाचलेलं त्या बोर्डावर तेच नाव होतं गावचं. आणि मी बोलले माझ्या नवऱ्याला का आता आपण जेव्हा घाट चढलो तेव्हा हेच गावचं नाव होतं, आता परत तेच गावचं नाव चालू झालं. तर बोलतं नाही नाही, तू झोपेमध्ये असशील, काहीतरी गलतफहमी झाली असेल. म्हटलं ठीक आहे, नोट करून ठेवा. तर बोलले ठीक आहे. परत घाटात गाडी चालू झाली, जाती, परत ससा आला, तोच ससा. परत जसं म्हणजे फास्ट गाडी चालवली का फास्ट, स्लो केली का स्लो, लेफ्टला घेतली का लेफ्ट, राईटला घेतली का राईट. आणि ससा नुसता धावे पुढं, गाडीच्या पुढंच पळत होता नुसता. घाट संपायच्या अगोदर ससा पुन्हा गायब झाला. परत आम्हाला तेच बोर्ड लागलं. मग हे पण जरा बोलले अरे आताच हे गाव गेलं आणि परत हे गाव, घाट तोच तोच ससा. म्हणजे आमच्या संगती ना कमसे कम तीन चार वेळा आम्ही तेच घाट चढलो आणि हेच होत होतं. आम्ही पूर्ण घाबरलेलो. आणि रात्री एक पण गाडी म्हणजे पास होत नव्हती का आम्ही कोणाला हेल्प घेऊ किंवा कोणाला सांगू किंवा आजूबाजूला घरवर काहीच नाही, पूर्ण जंगल, डोंगर भाग. आता करायचं काय? चाल चालते चालते चालते. मग माझ्या नवऱ्याने विचार केला का चला आता ह्या सश्याला आपण उडूया. आणि त्या सश्याला उडवला आणि थांबवली गाडी. मागं वळून बघितलं तर ससा वसा काहीच नव्हता तिथं. पूर्ण असं म्हणजे रस्ता सुकाच्या सुका. आता उडवलं तर थोडंफार रक्त किंवा ससा बाजूला पडला, काहीच नव्हतं, गायब ससा. आणि मागे फिरून बघितलं तेव्हा खाली अशा रोडवर पाचशे पाचशेच्या बंडली पडलेल्या, नोटा पाचशे पाचशेच्या बंडल. मी बोलले, माझा नवरा बोलला उतरू उतरू नको, हे काहीतरी वेगळंच आहे आपल्या संगती. आता किती म्हणजे चार पाच वेळा आपण हा घाट चढलो उतरलो आणि तो ससान दुनियादारी, मला ते लय वेगवेगळं वाटतं. आणि तेही घाबरलेले, मी जाम घाबरलेले. आमच्या दोघांचं म्हणजे असं घाम फुटलेला, कपडे पार ओली झालेली. आता करायचं काय? परत गाडी चालू केली, परत तो ससा पुन्हा आला. मग माझा स्वामी समर्थांवर खूप विश्वास आहे आणि मी सतत मग तारक मंत्र बोलायचं चालू केलं मोठ्या मोठ्याने, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप चालू केले, तारक मंत्र बोलायचे. मग अचानक मागून एक प्रकाश दिसला गाडीचा. गा गावाला कशी पिकअप वगैरे असते ना, त्याची हेडलाईट मोठी असते, म्हणजे प्रकाश लांबपर्यंत जातो. आम्हाला एक प्रकाश दिसला मागून, मग पिकअप आली. आता पुढे मागून प्रकाश दिसला म्हणून मी वळून बघितलं तर पिकअप होती. पिकअपच्या वरती श्री स्वामी समर्थ लिहिलेलं. आणि मी मग माझा नवरा बोलला आपण आता ह्या पिकअपला फॉलो करू आणि ह्या पिकअपच्या मागं जाऊ, ही कुठं जाते तिकडं. बोलले ठीक आहे. मग आम्ही तसंच केलं, त्या पिकअपला आम्ही फॉलो केलं आणि पिकअपच्या मागं लिहिलेलं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. मग मी बोलले मनाच मी बोलले माझ्या नवऱ्याला की मी मनातून कधीपासून स्वामींना खूप हे करीत होते का आम्ही ह्या संकटात आहे, आम्हाला ह्या संकटातून कसंही बाहेर काढा. आणि स्वामी स्वयं म्हणजे आपल्या मदतीसाठी आलेत. आणि सतत म्हणजे जोरात जोरात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बोलत गेले आणि खरंच स्वामी आमच्या मदतीसाठी आले आणि आम्ही त्या संकटातून बाहेर आलो. आम्ही जेव्हा हॉटेलवर गेलो भीमाशंकरला खूप घाबरलेलो. कसं बसं त्या दिवशी रात्री झोप लागली, पहाटे उठलो, आंघोळ केली, आम्ही मंदिरात गेलो, अभिषेक चालू होता, दर्शन वगैरे घेतले, घरी गेलो आणि मग सांगितलं. आणि त्या दिवशी आम्ही दुःख दोन तीन दिवस खूप आजारी होतो, म्हणजे घाबरलेलो त्यामुळे, आणि सतत ताप जास्त होता. मग आजीला वगैरे सांगितलं, आजीने अंगारा वगैरे लावला, देवाच्या पाया पडलो, दोन तीन दिवस गावाला थांबलो, आराम वगैरे केला आणि मग मुंबईला निघालो. परत पुन्हा आम्ही कधीच असं रात्रीचं गावाला गेलो नाही, कारण ह्या अशा घटना होत राहतात. आणि हा जो ससा होता तो आम्हाला म्हणजे हे करायचा प्रयत्न करीत होता, दिशाभूल करायचा प्रयत्न करीत होता. म्हणजे हा एक प्रकारचा chakva बोलू शकतो. आजी बोलली हा तुम्हाला chakva लागलेला, मग एकच जागेवर सारखं सारखं फिरणं हा एक chakva आहे. आता चकव्यातून बाहेर कसं निघणार त्याची एक मी शॉर्ट व्हिडिओ मी तुम्हाला सांगेन आपल्या चॅनलवर येईन, तेही नक्की बघा तुम्ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्याकडे अशी स्टोरी असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आम्ही तुमची स्टोरी आपल्या चॅनलवर सांगूया. तर पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ सांगते. तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.